शहरातील वार्डातील आमच्या इकडे बाजार समितीमध्ये आम्ही काम करतोय. तिकडून आम्हाला वार्डातली गाड्या आल्या, त्यामध्ये आम्हाला ओला आणि सुका वेगळा येणार. त्यामध्ये ओल्याचं आम्ही खत करायलो आणि जे प्लास्टिक भंगार वगैरे नेते त्या जे प्रकार निघतोय ते इथं आम्ही शोरूम म्हणून आम्ही एक तयार केलं. जसं कपड्याचं शोरूम, भांड्याचं शोरूम, तसं आमचं हे कचऱ्याचं शोरूम म्हणू शकता तुम्ही, ज्यामध्ये आम्ही एवढे 21 ते 25 प्रकार लावून ठेवले की अधिकारी जे लोक येतात, नगर परिषदचे जे लोक येतात की तुम्ही काय काढता गाडीमधून, ते हे सगळे प्रकार तुम्हाला बघायला भेटतील. ज्यामध्ये काचाची बाटली आहे, स्टील आहे, जर्मन आहे, प्लास्टिक आहे, समज हे कॅसेट आहेत, वायरमधून तुम्हाला तांब्याची तार निघणार. जर समज तुम्ही त्याला जाळून काढलं ना, काय काही वायरामध्ये जर्मन निघणार, काही तांबं निघणार. ते तांबं जर विकायला गेलात ना तर 600 रुपये किलो प्रति मिळणार तुम्हाला त्याचा भाव. त्यामुळं हे सगळे वस्तू वेगळ्या करून आम्ही स्क्रॅप
कचऱ्यापासून वार्डात जो आमची गाडी जाते आणि ओला कचरा असतो तर त्याच्यापासून आम्ही करतो.
हा खत तयार
ठीक आहे.
आणि हे सुक्यामध्ये आलेलं हे सगळं सर्व प्लास्टिक आहे.
तर हे जे कचरा आहे ना मित्रांनो, तुम्ही जे वेस्टेज करताय ना, तर त्या पद्धतीचा वेस्टेज हे कचरा पूर्ण तुम्हाला दाखवतो मी.
आता तुम्ही सांगा आणि दाखवा त्यांना.
तर बघा इथल्या साईडला बल्ब आहे, इथल्या साईडला तुम्ही जे टाकून दिलेलं असतं या बाटल्या, हे काचाचं आहे.
तिकडचे दाखवा, मी तिकडे
इथल्या साईडला हे काचाच्या तुम्हाला हे सुद्धा पाहू शकता इथल्या साईडला बघा, आणि अशा पद्धतीचं आहे. आणि इथं बघू शकता इकडं CFL, इथं CFL bulb बघू शकता, तिथं बघू शकता. हे बघा पार्टिशनमध्ये सगळे सगळे वायर वगैरे पेन या ठिकाणी वेगवेगळे ठेवलेले आहे. इथं बघू शकता हे मोबाईलचे वायर हे पूर्ण इथं वेगळे केलेले आहेत. हे मित्रांनो हे जर्मन आहे आणि जर्मन हे 170 रुपये किलोने जात आहे, त्याच्यामुळे त्यांनी हे सुद्धा सेपरेट काढलेलं आहे.
हे
अजून बघू शकता इथल्या साईडला हे बघा, बघा हे पूर्ण जर्मनचं आहे, हे जर्मनमध्ये जाते मित्रांनो.
स्टीलचे भांडे आहेत जे कचऱ्यामध्ये येतात.
हे डीओचे ते सुद्धा ते विक्री करतात त्याच्यामध्ये.
स्टीलची भांडी हे 50 रुपये किलो जातात.
हे बघा मित्रांनो 50 रुपये किलोने स्टील आहे आणि ते सुद्धा इथं म्हणजे हे सगळं तुम्हाला कचऱ्यामध्ये भेटायला आहे.
बिसलरी बॉटल आहे ते 20 रुपये किलो जात आहे.
हे बघा मित्रांनो इथं कशा पद्धतीने हे काम करते ते. सीड्या आहेत इथं साईडला प्लॅस्टिकमध्ये जाते मित्रांनो. हे बघू शकता इथं इलेक्ट्रिकचे बल्ब आहेत, बल्बाचे सुद्धा इथल्या साईडला त्यांनी वेगवेगळे केलेले आहे. बघू शकता इथं जेवणाचे जे डबे असतात ते प्लॅस्टिकचे ते सुद्धा इथल्या साईडला आहेत.
जे फेकले जातात ते आम्ही सॉफ्ट करतो.
आणि हे इथल्या साईडला अजून बघा तुम्ही हे मी तुम्हाला अशामुळे दाखवलं, हे पूर्ण व्हिडिओमध्ये तुम्हाला बघायला भेटेल. हे इथल्या साईडला अजून एक महत्त्वाचं म्हणजे हे इलेक्ट्रिकचं हेडफोन वगैरे त्याचे जे वायर असतात ना मित्रांनो, ते सुद्धा इथं सेपरेट वेगळं केलं जातं इथल्या साईडला.
भांड्याची घासणी लोखंडाच्या भावात जाते,
हे भांड्याची घासणी बघू शकता, हे लोखंडाच्या भावाने ते विक्री केले जाते.
विक्रीला जाते, जी कचऱ्यात आलेली असते.
बघा हे कचऱ्यामध्ये आलेले मटेरियल आहे. मॅडम अजून काय काय येते समजा
म्हणजे आमच्याकडं बऱ्याच 20 ते 22 प्रकारच्या वस्तू येतात, त्या सगळ्या आम्ही वेगळ्या करतो, कारण त्याचे रेट वेगळे असल्यामुळे आम्हाला सगळं वेगळं करून देणं गरजेचं आहे.
पूर्ण वेगवेगळे करून विक्री करतात.
आम्ही हा सेंद्रिय खत बनवला तर एक प्रकार झाला आणि प्लास्टिकचं सेग्रिगेशन वेगळं 21 प्रकारामध्ये करतो.
त्याला साईडला बघा, याच्या भंगारामध्ये मोबाईल सुद्धा येतात. हे बघा हे किट, हे बघा हे किट 30 रुपयाला एक विकते ते.
ती किट आमची 30 रुपयाला एक जाते.
म्हणजे विचार करा, इथल्या साईडला नुसता ते घनकचराच म्हणजे सेंद्रिय खतच तयार करत नाही, तर हे बाकीचा कचरा बघू शकता हे.
शांत बसत नाही ते. हा बाकीचं सगळं आम्ही वेगळं वेगळं करतो.
अशा पद्धतीने असते. तर इथं हे बल्ब आहे, त्या बल्बाच्या ह्याच्यातले इलेक्ट्रिक पार्टसुद्धा त्यांनी वेगवेगळे करून ठेवलेले तिथं.
आणि ह्या कचऱ्याचं काम करत करत आम्ही सगळं
जर मॅडम एखादा जर इथल्या साईडला आमचा व्हिडिओ बघून जर एखादा व्यापारी जर तुमच्याकडे आला तर तुम्ही त्यांना विकू शकता हे मटेरियल.
हो हो कारण
तर मित्रांनो ह्यांचा तुम्हाला ॲड्रेस सांगू शकतो मी. इथं जर ऑफिसचा जर नंबर असला तर नंबर तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये देईन, नाही तर ह्यांचा ॲड्रेस देईन तुम्हाला, आणि ते सुद्धा तुम्ही अवश्य त्याच्यावरती येऊन तुम्ही जर व्यापारी असाल तर ते घेऊ शकता.
आणि ते निघलेलं ते तर आता हा डेमो ठेवला, हे बाकीचं प्लास्टिक निघलेलं वेगळं करून, हे कागद पुष्टे हे सगळं
पांढरा पुट्टा,
हे मित्रांनो बघू शकता इथं हे प्लॅस्टिकचे पुट्टे आहेत आणि हे सुद्धा ते विक्री करते, रद्दी पेपर वगैरे.
रद्दी पेपर,
आणि जर
न्यूज पेपर
न्यूज पेपर हे वेगळं वेगळं.
न्यूज पेपर सुद्धा इथे तर कचऱ्यामध्ये,
हो, न्यूज
कचऱ्यामध्ये ते येतात चोरगाळा करून, पण आम्ही सगळं नाही का व्यवस्थित
अरे बाबा हे म्हणजे
व्यवस्थित करतो.
करून, मेहनत आहे एक
हां
आणि हे आमचे विक्रीसाठी,
मेहनत. आता तुम्ही हे कचरा टाकला, घंटा गाडीत कचरा तुम्ही टाकला, घंटा गाडीत कचरा तुम्ही फेकून देतात की त्याचा उपयोग नाही तुम्हाला झाला, पण ह्याच ह्याच्यातून आम्ही पैसे का कमवून आमचं घर चालवायला तर ह्या प्रकारचं काम आहे.
बरोबर आहे. हां तर आणि हे बघा इथं, हे बघा प्लॅस्टिक,
तुम्ही प्लास्टिक फेकलं, हे प्लास्टिक जमा करून आम्ही सगळं
ते डेमोसाठी आणि हे विक्रीसाठी.
हे डेमोचं मित्रांनो हे सेपरेट आहे.
हे तर डेमो आहे तुमचा.
इथं तुम्ही हे बघू शकता, इथं लिहिलेलं आहे हे भंगारचं दुकान तुमचं कोणाचं असेल आणि तुम्ही जर व्हिडिओ बघितला असेल तर अवश्य इथं येऊन तुम्ही इथला हे रेट घेऊन तुम्ही विक्री घेऊ शकता, घेऊन जाऊ शकता रेट देऊन.
MRP plan तुमचे भेट देऊ शकतात. हे इथं समज आमचं इकडं ऑफिस आहे आमचं, कचऱ्याचं काम करतो आम्ही, पण हे नंतर आमचं इथं कुणी लोक आले त्यांच्यासाठी दाखवण्यासाठी बसण्यासाठी सगळ्या सोयी सुविधा आहेत.
हे बघा इथं पुट्टे ठेवले त्यांनी,
असं काम महाराष्ट्रात कुठंच नाही, कुठंच.
ते इथं बघू शकता मित्रांनो आहे, बरोबर ना?
हा हा
ही तुमची संस्था आहे मॅडम. आणि या ठिकाणी अशा पद्धतीचं काम केलं जाते. गव्हर्नमेंटनी तुम्हाला अजून सांगितलेलं आहे की सुका आणि ओला कचरा तुम्हाला वेगवेगळा करण्यासाठी सांगितलं असताना तर ते तुम्ही करत नाही, तर इथल्या साईडला कशा पद्धतीने प्रॉब्लेम होते आणि कशा पद्धतीने हे त्याच्यापासून खत कशा पद्धतीने बनवते,
त्रास होतो थोडा. ते जाण ठेवून थोडा दोन्ही कचरा दोन डस्टबिन ठेवा घरात, आणि सुका आणि वेगळा वेगळा, सुका आणि ओला वेगळा देत चला, जेणेकरून आमच्या महिलांना त्रास होणार नाही. आम्ही तुमच्याकडे
तर तुम्ही अशा पद्धतीने. आणि तुम्हाला गव्हर्नमेंटचा काही सपोर्ट भेटला असेल ना अशा?
आता तर तरी नाही.
ते म्हणले ना?
कलेक्टर मॅडम कालच भेट देऊन गेला. नगरपालिकेच्या सीओ मॅडमला एवढं काम आवडलं आणि पुढं काहीतरी नवीन करू हे त्यांनी आम्हाला आश्वासन दिले. आता बघू, काहीतरी चांगलं होऊन जास्त महिलांना रोजगार मिळणार आहे इथं आता.
ठीक आहे. आणि तुमची आता संस्था गव्हर्नमेंटची संलग्न असणार आहे?
आता हा आहे आता, पण आम्हाला सध्या नगरपालिका सगळं करते.
हो, नगरपालिका देते का?
नगरपालिकेमधूनच पेमेंट आणि आमच्या ज्या गरजेच्या वस्तू सगळं नगरपालिकाच पुरवते आम्हाला.
तर अशा पद्धतीने मित्रांनो, तर चला आपण आता यांच्या मेन मॅन्युफॅक्चरिंग कुठं कुठं केली जाते त्या ठिकाणी दाखवतो. तर तिथल्या साईडचा आपण व्हिडिओ बघूयात. आता त्याच्यामध्ये इथले काही छोटे छोटे पार्ट मी टाकणार आहे व्हिडिओमध्ये. तर मॅडम येत इथल्या साईडला. मॅडम, तुम्ही तुमचं नाव सांगा.
मी केशर हनुमान क्षीरसागर.
आणि मॅडम तुमचं?
कुसुम संतोष भुतावळे.
तर हे आपल्याला पूर्ण माहिती देतील की प्लॅन्टमध्ये कशा पद्धतीने खत तयार होते. तर चला मित्रांनो, बघूयात आपण सेंद्रिय खत कशा पद्धतीने तयार करतात. तर व्हिडिओला पूर्ण पहा, स्किप न करता पहा मित्रांनो, आणि जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करण्याचा प्रयत्न करा. नमस्कार मित्रांनो, मी आहे मनोज केंद्रे, आपल्या सर्वांचं स्वागत आहे मनोज इंडियन ब्लॉगर या चॅनलवरती. तर मित्रांनो, आज तुम्ही थंबनेल पाहिला आहे की एक वेगळा एक विषय घेऊन आलेलो आहे मित्रांनो मी. सेंद्रिय खत कशा पद्धतीने तयार होतं ते की आपण जे घरामध्ये घन कचरा काढतो ना मित्रांनो, गव्हर्नमेंटनी सांगितलेलं आहे की ओला कचरा आणि सुका कचरा वेगवेगळा द्या म्हणून. त्याच्यापासून ते गांडूळ खत आणि सेंद्रिय खत हे तयार करतात मित्रांनो. तर ते कशा पद्धतीने तयार केलं जातं ह्याच्याबद्दल मी आलेलो आज बीडमध्ये. आणि बीडमध्ये आल्यानंतर या ठिकाणी एक संस्था आहे मित्रांनो, ती संस्था हे सेंद्रिय खत तयार करते. तर याबद्दल आपण माहिती घेणार आहोत. या ठिकाणी मॅडम आहेत, ते आपल्याला पूर्ण माहिती सांगतील. तर आपल्यासोबत मॅडम आहेत, तर मॅडम आपल्याला सांगतील की कशा पद्धतीने काय आहे. आणि इथं साईडला बघू शकता, इकडे नारळ वगैरे, इथल्या साईडला चपला, हे चपलासुद्धा इथं तुमच्या घरामधनं जे कचऱ्यामध्ये टाकून येतं ते इथल्या साईडला वेगवेगळं केलं जाते. तर इथल्या साईडला सगळं वेगळं करून हे तयार करतात. हे यांची 7-8 जणांची टीम आहे. ही गव्हर्नमेंटचं नाही आहे, पण यांची स्वतःची संस्था होती काही दिवस, आणि आता नगरपालिकेने याची दखल घेतलेली आहे. नगरपालिका यांना पेमेंट वगैरे सुद्धा करते चांगल्या पद्धतीने.
केशर क्षीरसागर. मित्रांनो, तुम्ही आत्ताच बघितलं की जो आमचा घंटा गाडीतला कचरा येतो, जो आम्ही तिथं डॅमो दाखवला तुम्हाला सुक्याचा आणि आता हा ओल्याचा. वार्डातून गाडी आली, इकडे टाकली, तो कचरा आम्ही सेग्रिगेट करणार. आता त्याच्यातला प्लास्टिक आणि ओला वेगळा करणार. त्यानंतर पुढं चला.
तर इथल्या साईडला बघा, इथल्या साईडला ह्यांनी वेगवेगळा कचरा काढलेला आहे आणि एक पोत येतं, त्या पोत्यामध्ये भरलेला आहे मित्रांनो त्यांनी वेस्टेज कचरा.
हा, हे वेस्टेज निघलं. हा, वेस्टेज आणि तो जो टोपल्यात दिसणार ते तुम्हाला खतासाठी तयार.
आणि हे जे आहे ना, तर हे पूर्ण बघू शकता इथं अन्न आहे ह्याच्यामध्ये सगळं, तर ते वेगळं फळं भाज्या अन्न सगळं जेवढं राहते ना ते ओला कचरा म्हणून, तर त्यांनी ते सेपरेट वेगळा केलेला आहे. आणि अशा पद्धतीने इथून सगळा कचरा घेऊन ते वेगवेगळा डिवाईड केलं जातं इथल्या साईडला पूर्ण त्याचं. आणि इथल्या साईडला इकडं बघू शकता, हे सगळं का नाही प्लास्टिक वगैरे जे राहतं ना, तर ती आहे मित्रांनो. आणि ह्याच्यामधून जे काही त्यांनी मॅडमनी सांगितलं होतं की बाबा प्लॅस्टिक वगैरे जे निघतंय तर ते सुद्धा ते विक्री करतात. तर मॅडम अजून पुढे काय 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 सांगा.
ते काढला आता इथून आम्ही ओला आणि सुका वेगळा केला, इकडं ओला जमा केला आता ट्रेनवर.
तर या ठिकाणी बघू शकता इथं ट्रे आहे आणि ह्या ट्रेवरती पूर्ण त्यांनी ओला कचरा इथल्या साईडला जमा केलेला आहे.
जमा केला सेग्रिगेशन.
सेग्रिगेशन करू.
आणि हा कचरा आता इकडे दळण्यासाठी जाणार. जसं हे मशीन आहे जी तुमचा ओला कचरा सगळा दळून देणार.
दाखवायचं
आता
तर मित्रांनो हे बघा इथं ही मशीन आहे मित्रांनो इथल्या साईडला.
जो ओला कचरा निघला
तर इथल्या साईडला हे या मशीनमध्ये ते जेवढा फळभाज्या वगैरे ओलं जे कुजतंय ना ते मटेरियल इथं आणून टाकलेलं आहे म्हणायचं.
सगळं टाकणार, इथून दळणार आम्ही. तो दळलेला जो ओला असणार ते हे बिन मध्ये जाणार,
ते दळलेला कचरा मित्रांनो इथल्या साईडला बघू शकता तिथं.
इथं टाकणार आम्ही तो.
आधी इथं टाकणार.
इथं टाकणार.
हो का, हे बघू शकता इथं हे बीन आहे मित्रांनो. या साईडला ह्याला हवामध्ये लागण्यासाठी हे मोकळंच ठेवलेलं राहतंय आणि वरच्या साईडला एक गॅस पाईप आहे आणि त्याच्यामधनं ह्याच्यातला पॅक केलेला हवा वगैरे सगळी निघून जाते आणि ह्याच्यामध्ये म्हणजे हे पूर्ण सुकणार आहे ह्याच्यातलं.
इथं गॅस पाईप वरती सुकून जाणार. वा हा हे झालं,
आणि ह्याच्यामधून वल्ल वगैरे सगळं काही काढण्यासाठी प्रोसिजर आहे का?
काहीच नाही, काय नाही. हे इकडून निघणार ना जे तयार झालं खत 25 दिवसानंतर,
तर मित्रांनो हे 25 दिवस ह्याच्यामध्ये ठेवलं जातं इथं पूर्ण आणि ह्याच्यातून काढलं जातं.
आणि मग इथून परत निघणार.
हे बघू शकता आता हे किती दिवसाचं आहे आता.
आता हे 21 दिवस नाही झाले तरी बी यांना 15-20 दिवस झाले, आणखी 5-7 दिवसात तयार होणार पूर्ण ते.
तर अशा पद्धतीने आणि ते तयार झाल्यानंतर मॅडम काय करावं लागतंय?
नंतर हे आम्ही इकडनं काढणार. समज हे बिन आहेत, आता आमच्याकडे 9 ते 10 बिन आहेत अशा प्रकारचे.
हां, हे काढण्यासाठी
ते आम्ही आता सुकलं 25 दिवसात काढणार, काढल्यानंतर इकडं हे टाकणार, काढून
ठीक आहे. हे काढल्यानंतर इथल्या साईडला हिने पूर्ण ढीग बनवलेला आहे इथल्या साईडला बघू शकता हे.
काढून काढून पूर्ण.
आणि हे इथलं तयार झालं हे 25 दिवसानंतर हे पूर्ण खत तयार होते.
आणि हे नंतर परत ह्या जे मशीन आहे आमचा क्रॅश करायचा, परत त्याला बारीक करणार त्याच्यामध्ये.
तर ती मशीन आहे मित्रांनो, त्याच्यामध्ये ती बघू शकता तिथल्या साईडला. तर त्या मशीनमध्ये पुन्हा ते दळून घेता येते त्याला पूर्ण क्रॅश करते.
हा, जसं समज दळण दळणार आपण तसं बारीक पीठ बनून जाणार ह्या खताचं.
तर हे तयार झाल्यानंतर तुम्हाला फायनल खत कुठं भेटेल आपल्याला बघायला?
आणि मग ते फायनल ते पाठीमागचं खत
तर हे बघू शकता मित्रांनो इथं फायनलला तुम्हाला टोटल या अशा पद्धतीने खत भेटतंय. तर हे खत आहे मित्रांनो.
आणि ते तुमच्या शेतीसाठी उपयोगी.